आकाशवाणी मुंबई. राजश्री आगाशे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना The Companion Order of Fiji हा फिजीचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान. बांगलादेशातल्या सध्याच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आयोजित केली सर्वपक्षीय बैठक. बांगलादेशात लष्कर आणि राजकीय नेत्यांनी लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी एकत्रितपणे काम करण्याचं संयुक्त राष्ट्रांचं आवाहन. पुणे शहरात झिका विषाणूबाधित रुग्णांची संख्या 66वर. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राच्या अविनाश साबळेनं रचला इतिहास. 3000 मीटर स्टीपलचेस प्रकारात अंतिम फेरीत धडक. विविध स्पर्धांमध्ये भारतीय खेळाडू आज मैदानात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सध्या फिजीच्या दौऱ्यावर असून त्यांना आज The Companion Order of Fiji हा फिजीचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. फिजीचे राष्ट्राध्यक्ष विलियम काटोनिवेरे यांनी त्यांना या पुरस्कारानं सन्मानित केलं. फिजीच्या लष्कराकडून मुर्मू यांना गार्ड ऑफ the honour सुद्धा देण्यात आला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भारत फिजी संबंध दृढ करण्यासंदर्भात फिजीचे राष्ट्राध्यक्ष आणि प्रधानमंत्र्यांबरोबर चर्चा केली. फिजीची राजधानी सुवा इथं आज सकाळी त्यांनी भारतीय समुदायाला संबोधित केलं. फिजीत गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये भारताच्या सहकार्यानं सुरू करण्यात आलेल्या सौर प्रकल्पाची राष्ट्रपतींनी पाहणी केली. फिजीच्या संसदेला त्यांनी काल संबोधित केलं. यावेळी फिजी आणि भारत यांच्यातल्या 75 वर्षांच्या राजनैतिक संबंधांचा त्यांनी उल्लेख केला. फिजीच्या दौऱ्यानंतर राष्ट्रपती मुर्मू 7 ते 9 ऑगस्ट दरम्यान न्यूझीलंडला भेट देणार आहेत, तर 10 ऑगस्टला त्या तिमोर लेस्टे देशाला भेट देणार आहेत. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आज संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये बांगलादेशातल्या सध्याच्या परिस्थितीवर निवेदन देतील. राज्यसभेत दुपारी 2:30 वाजता तर लोकसभेत 3:30 वाजता ते निवेदन देणार आहेत. बांगलादेशाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी केंद्र सरकारनं आज सकाळी नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक आयोजित केली होती. जयशंकर यांनी यावेळी बांगलादेशातल्या घडामोडींबद्दल सर्व नेत्यांना माहिती दिली. या बैठकीत सर्व पक्षांनी दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, गृहमंत्री अमित शाह, केंद्रीय मंत्री तसंच भाजपा अध्यक्ष जे.पी. नड्डा, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, तृणमूल काँग्रेसचे नेते सुदीप बंदोपाध्याय, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांच्यासह इतर नेते या बैठकीला उपस्थित होते.
बांगलादेशच्या प्रधानमंत्री शेख हसीना यांच्या राजीनाम्यानंतर तिथलं लष्कर आणि राजकीय अधिकाऱ्यांनी देशात शांततापूर्ण लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी एकत्र येऊन काम करावं, असं संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांनी म्हटलंय. बांगलादेशच्या नागरिकांचे लोकशाही आणि मानवी हक्क अबाधित राहावेत, असं आवाहन त्यांनी केलंय. बांगलादेशातल्या सध्याच्या परिस्थितीची संयुक्त राष्ट्रांच्या नेतृत्वाखाली चौकशी व्हायला हवी, अशी मागणी युनायटेड किंगडमच्या सरकारनं केली आहे. बांगलादेशाच्या माजी प्रधानमंत्री शेख हसीना यांच्या निवासस्थानात घुसून काल आंदोलकांनी तोडफोड केली. त्यानंतर शेख हसीना यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि लष्करी विमानातून देश सोडला. या पार्श्वभूमीवर बांगलादेशात शांतता आणि लोकशाही कायम राहायला हवी, असं युकेचे परराष्ट्र सचिव डेव्हिड लॅमी यांनी काल सांगितलं. बांगलादेशात हंगामी सरकार स्थापन झाल्यानंतर सर्व निर्णय लोकशाहीच्या तत्वांनुसार घेतले जावेत, असं आवाहन अमेरिकेनं केलंय. हिंसा थांबवण्यासाठी तातडीनं पावलं उचलण्याची गरज असल्याचं अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाचे प्रवक्ता मॅथ्यू मिलर यांनी पत्रकारांना सांगितलं. दरम्यान बांगलादेशाची संसद बरखास्त करून हंगामी सरकार स्थापन करणार असल्याचं बांगलादेशचे राष्ट्रपती मोहम्मद शहाबुद्दीन यांनी ढाका इथं काल सांगितलं. लष्कर प्रमुख जनरल वकार उज जमान लवकरच विद्यार्थी आणि शिक्षकांच्या प्रतिनिधींची भेट घेणार आहेत. बांगलादेशातले सर्व सरकारी आणि खासगी कार्यालयं तसंच सर्व शैक्षणिक संस्था आज सुरू राहतील, अशी माहिती बांगलादेशच्या लष्करी सूत्रांनी दिली. 1971 साली बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या नातेवाईकांना सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याच्या निर्णयाविरोधात बांगलादेशात विद्यार्थ्यांनी आंदोलन छेडलंय. पालघर जिल्ह्यातल्या नंडोरे इथल्या आश्रमशाळेतल्या मुलांना जेवणातून विषबाधा झाल्याचं लक्षात आलंय. उलटी, मळमळ यासारखा त्रास झाल्यानं या मुलांना आज पालघरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जिल्ह्यातल्या आणखी काही आश्रमशाळेतल्या मुलांनाही जेवणातून विषबाधा झाल्याचं दिसून आलंय. पालघर ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चंद्रकांत लोहारे यांनी याबाबत माहिती दिली. या मुलांना रात्रीच्या जेवणातून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज असून सध्या 30 मुलं उपचार घेत असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. पुणे शहरात झिका विषाणूची लागण झालेले रुग्ण दिवसेंदिवस वाढत असून ही संख्या 66वर पोहोचली. यामध्ये 26 गर्भवती महिलांना झिका व्हायरसची लागण झाली. आतापर्यंत झिकाचा संसर्ग झालेल्या 4 रुग्णांचा मृत्यू झालाय. सार्वजनिक आरोग्य विभागाची समिती या 4 रुग्णांचं परीक्षण करणार आहे. त्यातून त्यांच्या मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होऊ शकेल. गेल्या काही दिवसांमध्ये झालेला मुसळधार पाऊस, घाण आणि साचलेल्या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणावर धोका वाढल्याचं दिसून येतंय.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये काल भारताच्या अविनाश साबळेनं ऐतिहासिक कामगिरी नोंदवली. महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यातल्या अविनाशनं पुरुषांच्या 3000 मीटर स्टीपलचेस प्रकारात पाचवं स्थान मिळवत स्पर्धेची अंतिम फेरी गाठली. येत्या 8 ऑगस्ट रोजी अंतिम फेरी होणार आहे. टेबल टेनिस स्पर्धेच्या पुरुष सांघिक स्पर्धेत आज मानव ठक्कर आणि हरमित देसाई या भारतीय जोडीला पहिल्या सामन्यात पराभव पत्करावा लागला. अचंता शरत कमल दुसरा सामना खेळते. दरम्यान भालाफेक स्पर्धेत अ गटाची पात्रता फेरीत भारताच्या किशोर जेना यानं नववं स्थान मिळवलं. महिलांच्या 50 किलो वजनी गटाच्या उपांत्यपूर्व फेरीत भारताची कुस्तीपटू विनेश फोगाट आणि जपानची सुसाकी युई यांच्यात लढत सुरू झाली. हॉकीमध्ये आज भारताचा उपांत्य फेरीतला सामना जर्मनीशी होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार हा सामना रात्री 10 वाजून 30 मिनिटांनी सुरू होणार आहे. भालाफेकमध्ये ब गटाची पात्रता फेरी आज होणार असून त्यात भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा सहभागी होणार आहे. हा सामना आज दुपारी 3 वाजून 20 मिनिटांनी सुरू होईल. कुस्तीपटू विनेश फोगाट 50 किलो वजनी गटाच्या उपांत्यपूर्व फेरीत लढणार आहे. नाशिक शहराला पाणीपुरवठा करणारं गंगापूर धरण 87% भरलंय. गंगापूर धरणातला पाणीसाठा गेल्या वर्षीच्या या वेळेच्या तुलनेत 2% जास्त असला तरी जिल्ह्यातल्या 24 जलाशयांमध्ये मिळून 61.62% साठा शिल्लक आहे. जिल्ह्यातल्या पालखेड धरणात 66% आणि दारणा धरण समूहात 86% इतका पाणीसाठा आहे. गिरणा धरणातही 73% इतका पाणीसाठा आहे. पावसाचा जोर कमी झाल्यामुळे जलसंपदा विभागानं पाण्याचा विसर्ग कमी केला असून सध्या गंगापूरमधून 470 तर दारणा धरणातून 5356 आणि नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून 15,274 क्युसेक विसर्ग सुरू आहे. तामिळनाडूमधल्या सुलार इथं तरंग शक्ती 2024 या पहिल्या बहुराष्ट्रीय हवाई युद्ध सरावाला आजपासून सुरुवात होतेय. या सरावात Bharat, America, Germany, France, Australia, UAE आणि सिंगापूरसह 30 देश सहभागी होणार आहेत. आजपासून 14 ऑगस्टपर्यंत तामिळनाडूतल्या सुलार इथं तर दुसऱ्या टप्प्यातला सराव 29 ऑगस्ट ते 24 सप्टेंबर दरम्यान राजस्थानातल्या जोधपूर इथं होणार आहे, अशी माहिती भारतीय हवाई दलाचे उपप्रमुख एअर मार्शल AP Singh यांनी काल नवी दिल्ली इथं दिली. या युद्ध सरावादरम्यान प्रशिक्षण, भारतीय तंत्रज्ञान कंपन्यांना भेट आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. बीड जिल्ह्यातल्या नागरिकांच्या मूलभूत सुविधा आणि दैनंदिन जीवनातल्या समस्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी शिवसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांनी आज नगरपालिका कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलं. शिवसंग्रामच्या शिष्टमंडळानं मुख्याधिकारी नीता अंधारे यांना आपल्या विविध मागण्यांचं निवेदन सादर केलं. बीड शहरातले नागरिक गेली अनेक वर्ष अपुरा पाणीपुरवठा, मुकाट कुत्रे, कचरा, रस्त्यावरचे खड्डे यासारख्या समस्यांचा सामना करत असल्याचं या निवेदनात म्हटलं आहे.
देशात गेल्या 10 वर्षात नक्षलवादाचा प्रभाव मोठ्या प्रमाणात ओसरल्याचं गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी आज लोकसभेत पुरवणी प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. 2004 ते 14 या कालावधीच्या तुलनेत 2014 ते 24 या काळात नक्षलवादी घटनांचं प्रमाण 53 टक्क्यांनी कमी झाल्याचं त्यांनी सांगितलं. सायबर गुन्ह्यांचा निपटारा करण्याच्या उद्देशानं देशभरात आतापर्यंत 1 कोटी 92 लाख सिम कार्डची सेवा खंडित करण्यात आल्याची माहिती आज राज्यसभेत अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात दिली. सायबर घोटाळा प्रकरणात सरकार शून्य सहिष्णुता धोरण अंमलात आणत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना The Companion Order of Fiji हा फिजीचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान. बांगलादेशातल्या सध्याच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आयोजित केली सर्वपक्षीय बैठक. बांगलादेशात लष्कर आणि राजकीय नेत्यांनी लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी एकत्रितपणे काम करण्याचं संयुक्त राष्ट्रांचं आवाहन. पुणे शहरात झिका विषाणूबाधित रुग्णांची संख्या 66वर. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राच्या अविनाश साबळेनं रचला इतिहास. 3000 मीटर स्टीपलचेस प्रकारात अंतिम फेरीत धडक. विविध स्पर्धांमध्ये भारतीय खेळाडू आज मैदानात. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.